मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ, माहिती व अपडेट्स आपल्याला अशाच प्रकारे भेटत राहतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला सर्व शेतकऱ्यांचे जे शेती पिकाचे अतिवृष्टीमुळे नुकसान झालेले असते, याच्यासाठी शासनातर्फे जी मिळणारी मदत आहे, या मदतीसाठी आपल्याला EKYC करणे हे गरजेचे असते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला याच अतिवृष्टीचे झालेले नुकसानीचे जे अनुदान आहे, ते जे अनुदान आहे आपल्याला मिळण्यासाठी त्याची EKYC कशा प्रकारे करायची हे मी आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. सर्वप्रथम आपण महा ऑनलाईनमध्ये लॉग इन झाल्यानंतर आपल्याला डावीकडील बाजू जी आहे त्याच्यावर स्क्रोल करायचं आहे. या ठिकाणी आधार प्रमाणीकरण हे निवडायचं आहे. आधार प्रमाणीकरण निवडल्यानंतर नैसर्गिक आपत्ती याची जी नुकसान भरपाई आहे याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपल्या यादीतील जो विशिष्ट क्रमांक आहे तो टाकून सर्च करायचा आहे. सर्च केल्यानंतर अशा प्रकारे शेतकऱ्याची सर्व माहिती या ठिकाणी दाखवणार आहे. सर्व माहिती चेक केल्यानंतर आपल्याला नो ग्रीव्हन्स याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर काही प्रॉब्लेम नसल्यानंतर पुढे यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला याच्यावर टिक करायचं आहे. त्यानंतर दोन्हीपैकी एकतर OTP किंवा बायोमेट्रिक दोन्हीपैकी एक निवडायचं आहे आणि व्हॅलिडेट याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला शेतकऱ्याचा अंगठा लावायचा आहे. थंब लावल्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला पावती मिळणार आहे.